अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, नंदिपक्ष लवकरच सुरू होत आहे, म्हणजेच महाशिवरात्री येत आहे लवकरच. येत्या सव्वीस फेब्रुवारी रोजी येत आहे ती महाशिवरात्री. तर नंदिपक्ष हा पंधरा दिवसाचा असतो. तर या पंधरा दिवसामध्ये कोणती सेवा करायची आहे ज्यामुळे भगवान शंकरांना, आपल्या भोलेनाथाला आपण सहज प्रसन्न करू शकतो. बघा, आपल्याला शारीरिक असो, मानसिक असो किंवा आर्थिक कोणत्या अडचणी असो, समस्या असो, कोणत्याही तुमच्या समस्या असो किंवा तुमची एखादी मनोकामनेत इच्छापूर्ती असो किंवा भगवान शंकरांना प्रसन्न करून घ्यायचं असेल तर हा पक्ष अतिशय अतिशय उत्तम पक्ष आहे. ज्या प्रकारे पितृपक्षामध्ये आपण पितरांची सेवा करतो त्याच प्रकारे नंदी पक्षामध्ये आपल्याला भगवान शंकरांची सेवा करायची आहे, भगवान शिवांची सेवा करायची आहे. तर ती कशा पद्धतीने करायची आहे ते आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि आपलेच व्हिडिओज आवडत असतील तर आपल्या व्हिडिओला लाईक शेअर करायचा आहे. तुमच्या काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरायचं नाही. आपल्या चॅनलवर प्रत्येकाच्या शंकेचे निरसन केले जाते. तर नंदिपक्ष सुरू होतोय. नंदिपक्ष बघा, महाशिवरात्री येते ती सव्वीस फेब्रुवारीला, तर त्याच्या अगोदरचे सात दिवस म्हणजे बघा एकोणवीस फेब्रुवारी पासून नंदी पक्षाला सुरुवात होते. बघा, नंदिपक्ष पंधरा दिवसाचा असतो, म्हणजे एकोणवीस फेब्रुवारी पासून ते पंचवीस फेब्रुवारी पर्यंत, नंतर सव्वीस फेब्रुवारीचा महाशिवरात्रीचा दिवस आणि तिथून पुढचे पुढचे सात दिवस म्हणजे सात सात असे चौदा आणि महाशिवरात्रीचा एक दिवस अशा पंधरा दिवसाचा हा नंदी पक्ष असतो. तर या पक्षामध्ये आपल्याला सेवा करायची आहे. बघा, नंदी नावाच्या ऋषींनी भगवान शिवांचे शिवपंचाक्षरी स्तोत्र पठन करून महादेवांना, आपल्या भोलेनाथांना प्रसन्न केलं होतं. आणि तुम्हाला देखील माहित आहे आपले भोलेनाथ किती भोळे आहेत, भक्तांच्या हाकेला लगेच धावून येतात. त्यामुळे या नंदी पक्षामध्ये तुम्हाला नक्कीच नक्कीच जी सेवा सांगणार आहे ती सेवा आज आवर्जून करायची आहे. काय करायचं आहे तुम्हाला याचे नियम देखील सांगणार आहे. संकल्पयुक्त सेवा करायची असेल तर ती कशी करायची आहे. बघा, नियम काय आहे तर तुम्ही संकल्पयुक्त जर सेवा करणार असाल तर तुम्हाला अगोदर संकल्प घ्यायचा आहे की मी या या दिवसामध्ये एवढ्या एवढ्या दिवसांची मी सेवा करणार आहे, पण खंड न पडता सेवा करणार आहे हा शब्द वापरू नका. कारण बघा, आपण संसारिक माणूस आहोत, आपल्या जीवनामध्ये कधीही कोणत्या अडचणी येतील काही देखील सांगू शकत नाही. आणि कधी कधी असं होतं की आपण ज्यावेळेस संकल्प घेणार असतो त्या दिवशी काही ना काही बरोबर अडचण येतेच येते. त्यामुळे तुम्ही नक्कीच नक्कीच खंड न पडता सेवा करेल अशी कोणत्याच संकल्प घेऊ नका. साधा संकल्प घ्या किंवा न संकल्प घेता जरी ही सेवा केली तरी देखील चालणार आहे. संकल्पयुक्त सेवा संकल्पयुक्त सेवा करणार असाल तर तुम्हाला मांसाहार पूर्णपणे वर्ज्य आहे. ब्रह्मचर्याचं पालन तुम्हाला करावं लागेल, कारण आपण भगवान शिवांची पूजा करत आहोत. त्याच पद्धतीने परान्न शक्यतो टाळा, कारण दुसऱ्यांच्या हातचं खाणं टाळावं, कारण त्यांचे दोष आपल्याला लागत असतात. त्यामुळे परान्न शक्यतो टाळण्याचा प्रयत्न करायचा आहे. परान्न टाळा. आणि नंतर बघा, शिवपंचाक्षरी स्तोत्राचे तुम्हाला पठण करायचे आहे. संकल्प घेतल्यानंतर शिवपंचाक्षरी स्तोत्राचे तुम्हाला पठण करायचे आहे.
शिवपंचाक्षरी स्तोत्राचे तुम्हाला पठण करायचे आहे. आता कशा पद्धतीने तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे, तुमचं नाव, तुमचं गोत्र बोलायचं आहे आणि तुम्हाला संकल्प कसा घ्यायचा आता हे सगळ्यांनाच माहित आहे. तर बघा, संकल्प घ्यायचा आहे. संकल्प घेतल्यापासून तुम्हाला जे नियम सांगितले, अवघे तीनच नियम सांगितले, मांसाहार, ब्रह्मचर्याचं पालन आणि परान्न टाळायचं आहे. तीनच नियम आहेत जे संकल्पयुक्त सेवा करणार आहेत त्यांच्यासाठी. आणि जे संकल्पयुक्त नाहीत करणार त्यांनी देखील मांसाहार शक्यतो टाळा आणि ज्या दिवशी मांसाहार करणार आहात त्या दिवशी तुम्ही सेवा करूच नका. एवढी एक गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यायची आहे. त्याच पद्धतीने बघा, शिव पंचाक्षरी स्तोत्र आता नक्की काय आहे बघा, तुम्ही देखील ऐकलं असेल, पण शिव पंचाक्षरी स्तोत्र आहे हे देखील तुम्हाला एखाद्या दिवस माहित असेल किंवा माहित नसेल. शिव पंचाक्षरी स्तोत्र अतिशय सुंदर असं पंचाक्षरी स्तोत्र आहे, ते ऐकतच राहावं असं वाटतं. त्यामुळे प्रत्येकाने करा. तुम्ही स्वतः बोला किंवा युट्यूबला लावून द्या तरी देखील चालेल, पण स्वतः बोलण्याचा प्रयत्न करा. दिवसातून तुम्ही एक वेळा बोला, पाच वेळा बोला, सात वेळा बोला, एकवीस वेळा बोला, तुमच्या इच्छेने जितक्या वेळा जास्त शक्य होईल तितक्या वेळा जास्त बोला. तुम्ही आज एक वेळा बोलला तर उद्या नक्कीच तुम्ही दोन वेळा बोलाल. इतकं सुंदर ते स्तोत्र आहे. स्तोत्र असं आहे, नागेंद्र हाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. हे सुरुवात आहे. मग विचार करा तुम्ही किती सुंदर आहे. तुम्ही आता तुम्हाला कळलंच असेल नक्की कसं आहे हे पंचाक्षरी स्तोत्र. तर अशा पद्धतीने पंचाक्षरी स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. भगवान शंकरांची सेवा करण्याचा उत्तम वेळ ती प्रदोष काळात आहे, पण ही सेवा तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ कधीही करू शकता. आणि ज्यावेळेस कधी काय कारणास्तव तुम्ही संकल्प वगैरे घेतला असेल तर तुम्हाला गावी जावं लागलं अचानक किंवा दुसरीकडे कुठे जावं लागलं तर त्या घरामध्ये तुम्हाला ही सेवा करायची नाही, कारण ते दुसऱ्याचं घर आहे. आपण केलेली सेवा त्यांना लागू होते व त्यांचं काय अडलेलं कार्य असेल तर ते होय होतं. पण तुम्ही ही सेवा तुमच्या जवळपास त्या घरासमोर जवळपास कुठे महादेवाचं मंदिर असेल तर तिथे जायचं आहे, मंदिरात बसून तुम्ही ही सेवा करा तरी देखील चालणार आहे, काही देखील याला प्रॉब्लेम नाहीये. अशा पद्धतीने बघा, आता हा व्हिडिओ तुम्ही आज बघताय, उद्या बघताय, कधीही ज्या प्रकारे पितृपक्षात आपण कधीही सेवा करतो, म्हणजे पितृ पित्राचा जो पंधरवडा आहे तेवढा दिवस कधीही आपल्याला एक दिवस जो वेळ मिळेल त्या वेळामध्ये आपण सेवा करतो. त्याच पद्धतीने तुम्ही जेव्हाही महाशिवरात्रीपासून असो किंवा तुम्हाला शक्य झालं पंधरा दिवस किंवा सात दिवस, तुम्ही अकरा दिवस, तुमच्याकडून जितके जास्त होतील तितक्या दिवसांची ही सेवा करायची आहे. पण आवर्जून प्रत्येकाने ही सेवा करायची आहे. आपल्या जीवनात कोणत्याही शारीरिक, मानसिक, आर्थिक अडचणी असो, कोणत्याही प्रकारचा त्रास आपल्या मागे असो, तो नक्कीच नक्कीच नष्ट होतो. भगवान शंकर जर एकदा प्रसन्न झाले, आपले भोलेनाथ जर एकदा प्रसन्न झाले तर आपल्याला छप्पर पाड छप्पर फाडके देतील. इतकं सुंदर हे स्तोत्राची सेवा आहे नंदी पक्षामध्ये. या नंदी पक्षाची शिव पंचाक्षरी स्तोत्राची सेवा आहे. आवर्जून आवर्जून प्रत्येकाने ही सेवा करायला अजिबात विसरायचं नाही. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.